पैसे खाण्याची भूक आता प्रचंड वाढली, महायुतीचा एकशे पंचावन्न कोटींचा मोबाईल घोटाळा. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. राज्य सरकारकडून अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन कामासाठी देण्यात येणाऱ्या मोबाईल खरेदीमध्ये देखील कोट्यावधींचा घोटाळा महायुती सरकारने केला असल्याचा आरोप राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. महायुती सरकारमध्ये दोन अलिबाबा आणि ऐंशी चोरांची पैसे खाण्याची भूक प्रचंड वाढल्याची टीका देखील वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे. राज्यात आठ हजार कोटींचा ॲम्ब्युलन्स घोटाळा गाजत असताना सरकारने आता नवीन मोबाईल घोटाळा केला आहे. मर्जीतल्या कंपनीकडून एकशे पंचावन्न कोटी रुपयांचे मोबाईल खरेदी करण्याचा सरकारचा इरादा आहे. त्याचबरोबर निवडणुका डोळ्यासमोर मतं मिळवण्यासाठी अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांना सरकार साड्या वाटणार आहे. हा घोटाळा देखील शंभर कोटींच्या वर असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तर महायुती सरकारमध्ये दोन अलिबाबा आणि ऐंशी चोर आहेत, ज्यांची पैसे खाण्याची भूक आता प्रचंड वाढली आहे. लोकसभा आचारसंहिते अगोदर सरकारी तिजोरी लुटून आपली तिजोरी भरून घेण्यासाठी अनेक शक्कल लढवल्या जात आहे. सत्तेसाठी पैसा आणि पैशातून सत्ता हे या महायुती सरकारचे ब्रीद आहे, असा घणाघात देखील वडेट्टीवारांनी सरकारवर चढवला. दरम्यान या दोन्ही घोटाळ्यातील वाटा मंत्री आणि सरकारला मिळणार आहे. मोबाईल द्यायचा असेल तर सरकारने अंगणवाडी सेविकांच्या खात्यात पैसे थेट पैसे जमा करावेत. अंगणवाडी सेविकांना हवा तो मोबाईल घेण्याची मुभा द्यावी, मग भ्रष्टाचार होणार नाही. अंगणवाडी सेविका प्रामाणिक आहेत, त्यांच्यावर सरकारचा विश्वास नाही का, असा सवालही त्यांनी केला. महायुतीचा एकशे पंचावन्न कोटींचा मोबाईल घोटाळा. महायुती सरकारमध्ये दोन अलिबाबा आणि ऐंशी चोर आहेत, ज्यांची पैसे खायची भूक आता प्रचंड वाढली आहे. लोकसभा आचारसंहिते अगोदर सरकारी तिजोरी लुटून आपली तिजोरी भरून घेण्यासाठी अनेक शक्कल लढवल्या जात आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.